आता सर्व प्रकारच्या आजारांपासून सुटकेसाठी विट्यात आली आहे होमिओपॅथी उपचार पद्धती, की जिच्यामुळे शरीराची नैसर्गिक प्रतिकारशक्ती वाढते आणि रोग मुळापासून नष्ट करते. शरीराला कोणताही त्रास न होता आजारावर मात करण्यासाठी होमिओपॅथी उपचार पद्धती आजच सुरू करा. लठ्ठपणा, पोटाचे विकार, सांधेदुखी, स्त्रियांचे आजार, त्वचारोग, पुरुषांचे आजार, थायरॉइड, मूळव्याध, मानसिक आजार, केस गळणे, श्वसनाचे त्रास व लहान मुलांचे आजार यावर मात करण्यासाठी आता Sangli, पुणे, मुंबईला जाण्याची गरज नाही. आजच भेट द्या डॉक्टर शुभम मोरे यांचे वेदा होमिओपॅथी क्लिनिकला. आमचा पत्ता डॉक्टर शुभम एस मोरे, जिवाळा बिल्डिंग, तळमजला, गाळा नंबर एक, Khanapur रोड, Vita, तालुका Khanapur, जिल्हा Sangli. संपर्क पंच्याण्णव एकसष्ट पासष्ट अठरा एकोणीस, ब्याऐंशी झिरो एकोणनव्वद पंधरा आठशे तेरा.
मी किशोर प्रकाश डोंबे, राहणार Vita. मी आज अ, माझी पत्नी सौ नेहा किशोर डोंबे, माझी नगरसेविका, यांचा दहा अ मधून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. अ, सदरचे उमेदवारी आमची शिवसेना पक्षाकडून दाखल केलेली आहे. आम्ही अ, गेल्या पाच वर्षापूर्वी नगरसेवक म्हणून नगरसेविका म्हणून काम केलेलं आहे. जेवढा आमच्या प्रभागमध्ये जेवढे विकास कार्य करण्याचा प- प्रयत्न आम्ही केलेला आहे, तरी आत्ता आम्ही ब सुहासभैया आणि सुहासभाई आणि अमोलदादा यांचे नेतृत्व मानून अ, शिवसेनेतून आम्ही उमेदवारी केली आहे. त्यांच्या माध्यमातून सर्व विकास कामांचा पाठपुरावा करून सर्व कामे पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे.
तुम्ही भाजपचे कार्यकर्ते असूनही शिवसेना पक्षातून लढवत आहे, याची कारणं काय आहेत?
गेल्या आमदारकीच्या इलेक्शनला, परवा जे आमदारकीचं इलेक्शन झालं, ते आमच्या सर्व नेत्यांनी महायुतीचं काम करा असा आदेश दिला होता. म्हणून आम्ही माननीय सुहासभैया बाबर हे महायुतीचे उमेदवार होते, त्यांचे आम्ही फार पळून काम केले. त्याची आम्हाला शिक्षा म्हणून आत्ता आम्हाला ब डावललेलं होतं, ड डावललेलं आहे उमेदवारीसाठी. त्यामुळं आम्हाला ए बी फॉर्म न मिळालं नाही, त्यामुळं आम्ही शिवसेनेकडून उमेदवारी अ, दाखल केलेली आहे.
भाजपाचे नेते अ, अनिल बाबर यांची नेमकी काय भूमिका आहे?
आज आमचे अ, नेते अनिल आप्पा बाबर यांची पण अ, शिवसेनेबरोबर आघाडी करण्याचा प बोलणी चालू आहे. आता जे आमचे जे सात सात नगरसेवक आहेत, त्यांनी पण सर्वांनी अपक्ष म्हणून अर्ज दाखल केलेले आहेत आणि ते अपक्ष आणि शिवसेना व उमेदवार अशी आम्ही आघाडी करून लढण्याचा प्रयत्न आहे.
अनिल आप्पा आता शिवसेनेतून लढणार काय?
आघाडी करून आघाडी करून हे आता बोलणी चालू आहे.